आपण विश्वासघाताच्या अनेक घटना ऐकल्या, अनेक घटना वाचल्या, दीड हजारापेक्षा जास्त स्टोरी आपल्या त्या बाबतीत झालेल्या आहेत. म्हणजे एखाद्या व्यक्तीवरती आपण डोळे झाकून विश्वास ठेवतो, त्याच्या खांद्यावरती मान टाकतो आणि तोच ती मान केसानं कापतो, केसानं गळा कापतो, असे अनेक अनुभव आलेले आहेत. आजची घटनासुद्धा अशाच पद्धतीची आहे. म्हणजे समोरची व्यक्ती किती गोड बोलते, समोरची व्यक्ती किती पोटामध्ये शिरते आणि त्याच्यानंतर तो कोथळा बाहेर काढते आणि समोरच्याला संपवते, त्याचा विश्वासघात करते, त्याच्या पाठीमध्ये वार करते. तारीख होती तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस, म्हणजे सोनमची घटना जी घडली त्याच्या आधी एक तीस चाळीस दिवस म्हणजे महिनाभर अगोदर. तर दुपारी साधारण एक दोनचा सुमार होता आणि ठिकाण होतं मध्य प्रदेश या ठिकाणचं बुरहानपूर. त्या ठिकाणचं I T I college आहे, त्याच्याजवळ शिकारपूर नावाचा भाग आहे. त्या भागामध्ये पोलिसांना अशी माहिती मिळाली की इथं एका झाडाझुडपामध्ये रक्तानं माखलेला एका पुरुषाचा मृतदेह पडलेला आहे. त्यानंतर आता पोलिसांना माहिती कळल्यावर पोलीस तिथं सायरन वाजवत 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 तिथं पोहोचले. तिथं पोहोचले, त्यानंतर त्यांनी बघितलं तर तिथं एक तरुणाचा मृतदेह होता आणि त्या त्यानंतर मग पोलिसांनी त्याच्याबद्दलची माहिती काढली तर त्याचं नाव होतं राहुल पांडे उर्फ गोल्डन पांडे. म्हणजे त्याची बॉडी पाहिली, ताब्यात घेतली, त्यानंतर त्याच्याजवळ काही कागदपत्र सापडतात का ते बघितलं, त्याची गाडी कोणती आहे, टू व्हीलर, त्याचा नंबर वगैरे सगळ्या मिळून त्याची ओळख पटलेली होती. राहुल नाव त्याचं होतं. आता बॉडी जी आहे ती पोस्टमार्टमला पाठवलेली होती. पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. पोलीस ज्यावेळेस राहुलच्या घरी गेले, चौकशी सुरू केली, त्यावेळेस असं कळलं की राहुलचं काही दिवसापूर्वीच लग्न झालेलं होतं. पण महत्त्वाची गोष्ट समोर आली ती म्हणजे राहुल त्याच्या बायकोबरोबर ती बाहेर गेलेला होता आणि त्याची बायको, आता तिचं आपण ती आता अल्पवयीन होती, सतरा वर्ष होतं वय तिचं, तर तिला आपण आता चंचल असं म्हणूया, आपण आपण जे नाव ठेवतो एखाद्या व्यक्तीचं नाव समोर नसेल तर चंचल नाव, तर ती चंचल आणि तिचा पती राहुल दोघंजण फिरायला गेले होते किंवा बाजारात गेले होते किंवा बाहेर गेले होते. म्हणजे या दोघांना शेवटचं एकत्र पाहिलेलं होतं. आणि दुसरी गोष्ट होती की आता ती बायको तिथून बेपत्ता झालेली होती. आता दोन गोष्टी होत्या, एक तर ती बायको म्हणजे पती आणि पती दोघ पत्नी दोघंजण येत होते किंवा जात होते आणि त्यांना कोणाचा तरी धक्का लागला, त्याच्यामध्ये मग बाचाबाची झाली, त्यावेळेस मग त्या पतीला मारहाण झाली आणि त्या पत्नीला ते घेऊन गेले किंवा तिच्यावरती अन्याय अत्याचार वगैरे वगैरे. आता अशा पद्धतीनं समोर येत होतं. पण ज्यावेळेस पोलिसांनी ते घटनास्थळ पाहिलं, बाकीच्या गोष्टी बघितल्या, त्यावेळेस लक्षात आलं की जर समजा त्या पत्नीबरोबर ती समजा काय हातापाई झाली असती किंवा तिच्याबरोबर तिला काही मारहाण झाली असती तर काहीतरी तर खुन्यात खुणा त्या भागात आढळल्या असत्या. म्हणजे आता समजा महिला बांगड्या वगैरे वापरतात तर बांगड्या वगैरे फुटल्या असत्या किंवा आणखी काही विषय वाटला असता, पण असं काही वाटत नव्हतं. आणि त्याच्यामुळे मग पोलिसांचा संशय त्या पत्नीकडे आला आणि वेगवेगळी पथकं तयार करण्यात आली आणि पोलीस आता त्या राहुलच्या पत्नीचा शोध घ्यायला सुरुवात करतात.
आता अनेक ठिकाणी त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं तांत्रिक तपास, वेगवेगळ्या गोष्टी सगळं सगळं तपासायला सुरुवात केली. आता यावेळेस त्यांना असं समजलं की ती इंदूर या ठिकाणी आहे आणि मग पोलिसांनी तिला त्याच भागामधून ताब्यात घेतलं. तर तिच्याबरोबर ती ललित नावाचा एक तरुण होता, मग पोलिसांनी त्यालासुद्धा अटक केलेली आहे. त्यानंतर या दोघांनाही पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं होतं आणि त्यावेळेस अजिबात धक्का बसणार नाही अशा पद्धतीची घटना समोर आली होती. म्हणजे राहुलची हत्या त्याच्याच बायकोनं केलेली होती. आणि हे मला वाटतं की आता अगदी शेंबडं पोरगंसुद्धा सांगू शकतं की अशा घटना जर त्याला सांगितलं, आता ह्याच्यात सस्पेन्स सांगतो बरं का मी तुला, आणि ते चालले होते आणि मग ते असं झालं आणि मग कोण बरं खुनी असेल, शेंबडं मुलगंसुद्धा म्हणजे लहान बाळ, शेंबडं म्हणजे लहान बाळसुद्धा ते सांगू शकतं. इथपर्यंतच्या घटना आता सध्या समोर येत आहेत. असो, तर आता हे नक्की मग बघा, साधारण चार चार पाच वर्षापूर्वी, चार पाच महिन्यापूर्वी या चंचलबरोबर ती राहुलचं लग्न झालेलं होतं आणि सतरा वर्षाची चंचल जी आहे ती आता नांदायला आलेली होती. पण लग्नाच्या अगोदर तिचा अजून एक बॉयफ्रेंड होता आणि लग्नाच्या अगोदर मग तो तिच्या काही ज्या काही गरजा असतील त्या गरजा तो बॉयफ्रेंड भागवत होता. म्हणजे पतीच्या पण गरजा त्या सगळ्या भागवल्या जात होत्या आणि त्याच्यामुळे हिला तसं पाहिलं तर लग्नाची गरजच नव्हती. पण आईवडिलांना फार किडे, आमच्यासमोर पोरीचं लग्न झालं पाहिजे ना, ना असं झालं पाहिजे तसं झालं पाहिजे. आता जर समजा मुलीचं बाहेर अफेअर आहे, बाहेर मुलगी अशा पद्धतीनं करते आहे, तर त्या आईवडिलांनी समजून घ्यायचं की आपली पोरगी जर समजा तिचं लग्न लावून दिलं तर उद्याच्याला त्या पोरीनं त्या नवऱ्याबरोबर काही प्रॉब्लेम केला तर तो नवरा बिचारा त्या तो दानाला जाईल, त्याचा संसार पूर्णपणे उद्ध्वस्त होईल. आणि त्याच्यापेक्षा मग जे चाललंय ते चालू द्या ना. म्हणजे हिच्यासाठी, म्हणजे आईबापांच्या इच्छेसाठी माझ्यासमोरच झालं पाहिजे लग्न, एवढ्यासाठी त्या पोराचं वाटोळं का करता? पण आता हिचं बाहेर अफेअर होतं, पण तरीसुद्धा तिचं लग्न हे त्या राहुलबरोबर ती लावून दिलं. आता चंचलचं राहुलबरोबर ते लग्न झालं, संसाराला सुरुवात झाली, नवरा चांगला होता, संसार चांगला सुरू झाला होता. असं असतानासुद्धा तिचं युवराज नावाच्या तरुणाबरोबर ती प्रेमसंबंध होते आणि त्यांचे संबंध चालू होते. आणि काही दिवस चाललं, काही काही काळ गपचूप गपचूप चाललं. नंतर आता हिने विचार केला, म्हटले एक काम करू आता, आता नाहीतरी आता ही साथ आलेली आहे, साथीमध्ये साथी निघून जातील. आणि त्याच्यामुळे मग तिनं त्या पतीला संपवण्याचा प्लॅन केलेला होता. आणि मग आता या प्लॅनमध्ये त्या युवराजचा मित्र जो आहे, प्रियकराचा मित्र जो आहे ललित, याला यांनी सामील केलं. आणि अजून एक त्या ललितचा एक मित्र होता, तो अल्पवयीन होता, त्यालासुद्धा यांनी सामील केलं होतं. आणि बारा एप्रिल दोन हजार पंचवीसला संध्याकाळी त्या चंचलनं राव राहुलला सांगितलं, नवऱ्याला सांगितलं की आपल्याला क खरेदी करायला जायचं आहे, तर तुम्ही चला आपण जाऊ. आणि त्याच्यानंतर मग आता नवऱ्यानं म्हटलं चल, बाईक काढली आणि दोघंही निघाले. दोघं बाजारामध्ये गेले. त्यानंतर मग काय काय साहित्य लागतं ते सगळं घेतलं आणि मग I T I कॉलेजजवळ येत असताना ते तिथं निर्जन ठिकाण होतं, ते कॉलेज जरी असलं तरी कॉलेजमध्ये कोणी कुत्रंही नव्हतं. आता संध्याकाळची वेळ होती, त्याच्यामुळं आजूबाजूला कुणी नव्हतं त्या परिसरामध्ये. आणि मग हिने काय केलं, तिची चप्पल जी आहे ती मुद्दाम खाली टाकली. खाली टाकल्यानंतर अगं बाई म्हटली, माझी चप्पल खाली पडली हो, थांबा थांबा गाडी थांबवा. आणि त्याच्यानंतर मग ती गाडी थांबली. गाडी थांबल्यानंतर मग आता ह्यांनी सगळं अगोदर प्लॅन केलेला होता, त्या पद्धतीनं मग तिनं चप्पल पाठीमागं पडली होती, ती चप्पल आणायला ती गेली. त्याच काळामध्ये मग तो ललित जो आहे तो प्रियकराचा मित्र, तो आणि त्याचा अल्पवयीन मित्र असे दोघं त्या ठिकाणी आले आणि त्यांनी राहुलवरती मारहाण करायला, हल्ला करायला सुरुवात केली. आता राहुलनं सुरुवातीला त्यांच्यापासून, आता राहुलनं त्यांच्याशी दोन हात करायला सुरुवात केली. हा काय कच्च्या गुरुचा चेला नव्हता, ते दोन प्राणी आणि हा एकटा, त्या तिघांच्यामध्ये त्यांच्यात भांडणाला सुरुवात होते, वादाला मारामारीला सुरुवात होते आणि एवढं सगळं चाललेलं होतं. हा एकटा त्या दोघांना भारी होता. पण लक्षात घ्या, ज्या वेळेस ताकद कितीही असू द्या, शक्ती कितीही असू द्या, ज्या वेळेस आपल्याच पाठीत आपलीच लोकं वार करतात ना, त्यावेळेस मात्र कितीही मोठ्या ताकदीचा माणूस असू द्या, तो धाराशायी होतो. आणि हा इथं त्या दोघांबरोबर भांडतोय, भा दोघांबरोबर याची मारामारी चालली आणि त्याच वेळेस शेतामध्ये पडलेली एक दारूची बिअरची बाटली होती, ती बाटली त्या बायकोनं घेतली आणि नवऱ्याच्या पाठीमागं आली आणि पाठीतून त्याच्या डोक्यामध्ये ती घातली. डोक्यामध्ये घातली, त्याच्या डोक्यामध्ये त्या काचा घुसल्या आणि डोक्यातनं रक्त व्हायला लागलं, सगळं असं त्याच्या अंगावरती रक्त आलं. आणि रक्त आल्यानंतर मग त्याला थोडीशी बोहोळ यायला लागली आणि त्यानंतर ह्या दोघांनी त्याला मारहाण तर चाललेलीच होती आणि यानंतर मग त्या तिघांनी मिळून त्याला मारहाण केली आणि नंतर त्याला खड्ड्यामध्ये टाकलं आणि खंजीर वगैरे पण त्याच्या पाठीमध्ये खुपसला, पोटामध्ये खुपसला होता आणि वेदनेनं तो तडफडत तडफडत होता. आणि त्याच्यानंतर मग तो तडफडत असताना, तो मरत असताना या चंचलनं तिच्या प्रियकराला युवराजला व्हिडिओ कॉल लावला. व्हिडिओ कॉल लावला आणि सांगितलं, बघ म्हणली माझ्या नवऱ्याला मी आता त्याला संपवलंय, मेलाय, असं तसं मरायला लागलाय, काही वेळात मरून जाईल. त्यानंतर त्याला ते दाखवलं सगळं मस्तपैकी, त्यांचं झालं काम झालं, डन झालं. आणि त्याच्यानंतर मग ते जे मारेकरी होते त्या मारेकऱ्यांच्या बरोबर ती ही चंचल जी आहे ती रेल्वे स्टेशनवरती गेली की आता त्याला तिच्या प्रियकराकडे जायचं होतं. आणि त्यानंतर तिचा तो प्रियकर तिकडं वाट बघत होता आणि त्यानंतर ते दोघंही त्या ट्रेननं जाणार होते उज्जैनला. आणि उज्जैनला जाणार होते त्याच अगोदर पळून जाण्यापूर्वीच, म्हणजे ते जाणार त्याच्यातच अगोदर पोलिसांनी त्या पत्नीला ताब्यात घेतलं होतं, अटक केली होती. म्हणजे ती पत्नी आणि मारेकरी या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि नंतर त्या प्रियकराच्या पाठीमागं पोलीस लागलेले होते. आता तो कदाचित तुमच्यापर्यंत स्टोरी येईपर्यंत तो सापडलेला पण असेल. अशा पद्धतीनं त्या पतीची हत्या करण्यात आलेली होती. आता आपण आता बोलता बोलताच बोललेलो आहे, पण परत एकदा की बाबा आईवडिलांनी त्या मुलाला जन्म दिला, आईवडिलांनी मुलाला जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, त्याचं शिक्षण झालं, त्याचं करिअर झालं. त्याच्यानंतर मग त्या मुलीच्या आईवडिलांनी ह्याला ब बघायला आले. मुलगा नोकरी करतो का, मुलगा पैसा कमवतो का, मुलाकडे जमीन आहे का, मुलाकडे घरदार आहे का, मुलाकडे पैसा अडका आहे का, एवढं सगळं आहे का, मग आमची सुंदरी आम्ही तुमच्या मुलाला देणार. आणि त्या पद्धतीनं मग ह्यांचं लग्न ठरतं. लग्न ठरल्यानंतर पुढच्या काही दिवसामध्येच ती पोरगी त्या प्रियकराच्या मदतीनं त्या पतीला मारून टाकते.
आता याच्यामध्ये म्हणजे आईवडिलांनी लहानाचं मोठं त्या पोराला केलं आहे, लहानाचं मोठं करून सगळं त्याचं सगळं करून त्याला करिअर करून शिक्षण करून त्याच्यासाठी सगळं करून शेवटी त्याची बायको आली आणि त्याचा मृत्यूदाता बनली. हा काय प्रकार आहे? आता उद्या एक तुम्ही विचार करा की एखादी पत्नी आहे, तिचं म्हणजे एखादी मुलगी आहे, तिचं लग्न होतं, लग्न झाल्यानंतर ती सासरी जाते. सासरी गेल्यानंतर समजा तिला काही त्रास होत असेल, तिला काही प्रॉब्लेम येत असेल, तिला काही अडचणी होत असतील, तर माहेरचे लोक काय म्हणणार? ते पोलीस स्टेशनमध्ये जाणार आणि ते म्हणणार की आमच्या मुलीचा छळ होतो, आमच्या मुलीला हुंडा मागितला जातो, पैसा मागितला जातो आणि त्याच्यामध्ये त्या मुलीचा म्हणजे त्या मुलीला त्रास देणाऱ्यामध्ये सासू आहे, सासरा आहे, ननंद आहे, भाऊजय आहे, दीर आहे, त्यानंतर एवढे सगळे लोक, पार अगदी त्या ननंदेचा नवरा आहे, या सगळ्यांची नावं त्याच्यामध्ये टाकली जातात आणि सगळ्यांना जेलमध्ये टाकलं जातं. उद्या जर समजा एखाद्या तरुणीनं त्या माहेरी सासरी आत्महत्या केली तर तिच्या नवऱ्याला, तिच्या सासऱ्याला, तिच्या सासूला, तिच्या नंदेला, तिच्या दिराला, भाऊजाईला, यांना त्यांना, सॉरी भाऊजाई नाही पण ते जावेला वगैरे सगळ्यांना जेलमध्ये टाकलं जातं. म्हणजे जर त्या महिलेनं तक्रार दिली, त्या महिलेची हत्या झाली, त्या महिलेनं आत्महत्या केली, पतीनं त्रास दिला तर एवढं सगळं होतं. म्हणजे पतीनं जरी त्रास दिला तरी त्याचं अख्खं खानदान जेलमध्ये जाणार. आणि इकडं त्या पतीला हिनं मारलं, त्याचे तुकडे केले, त्याला मा टाकून दिलं, सगळं झालं, तरीसुद्धा फक्त दोष कोणाचा? त्या पत्नीचा, तिच्या कुटुंबाला, तिच्या भावा. मग पुरुषाच्या बाबतीमध्ये जर समजा ही गोष्ट होत असेल तर याच्या पाठीमागं त्या मुलीच्या आईवडिलांनाही ताब्यात घेतलं पाहिजे, त्या भावालाही ताब्यात घेतलं पाहिजे. त्याच्यावरही ज्या पद्धतीने मुलाने जसं केलं तर त्याला त्याच्या कुटुंबाला त्रास होतो, कुटुंबाला अडकवलं जातं, त्या पद्धतीनं जो चुकीचा असेल त्याच्या बाकीच्या कुटुंबांना पण का घेत नाही? समान जर पाहिजे, न्याय जर समान पाहिजे तर कायदासुद्धा समान पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपली कन्या जर लग्नाच्या आधीच हनीमून उरकत असेल तर अशा मुलींची लग्न करूच नका ना. आणि असं जर होत असेल ना तर ती मुलगी पळून गेली तरी त्या आईबापांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण माझ्यासमोरच झालं पाहिजे असं. अरे तुम्ही किती पोरांचे आयुष्य उद्ध्वस्त करणार आहे, किती पोरांना बर्बाद करणार आहे. म्हणजे साधं आहे की आपल्या मुलाचं, आपल्या मुलीचं कल्याण व्हावं याच्यासाठी जर तुम्ही प्रयत्न करताय तर दुसऱ्या पोराचं वाटोळं होऊ नये याच्यासाठी पण प्रयत्न करा. एवढं सगळं म्हणजे बाकी अगदी ही मंडळी फार अगदी त्याचं सरकारी नोकरी आहे का त्याची माहिती घेणार, त्याला सरकारी नोकरी पाहिजे, त्याला जमीन पाहिजे, घरदार पाहिजे, सगळं तुम्ही बघता. दुसऱ्याचं बघता वाकून स्वतःचं का झाकून ठेवता, स्वतःचंही उघडं करा. बघा, मला सुद्धा बहीण आहे, मला मला सुद्धा म्हणजे आमच्या अवतीभोवती अशा तरुणी आहेत. एकदम म्हणजे आपण असं नाही म्हणत की सगळ्या मुली तशाच आहेत, सगळे आईवडील तसेच आहेत, पण ज्या अशा डिफॉल्ट असेल कोणी तर त्या गोष्टीचं आपण समजून घेतलं पाहिजे आणि तशा गोष्टीपासून दूर राहिलं पाहिजे ना. कशाला कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं, कशाला कोणाला बर्बाद करायचं. आणि प्रत्येक महिलेनं तिच्या भावाचं, तिच्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये याच्यासाठी ही गोष्ट नीट समजून घेतली पाहिजे. कारण ह्याच्यामध्ये कुठेही म्हणजे महिलांना विरोधन असा विषय नाही येते, उगाच कुठला तरी विषय कुठल्या तरी बाजूला वळवण्याचं काही कारण नसतं. पण ते काही मंडळींना उगाच काही ना काहीतरी हे असतं. जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे, जे बरोबर आहे ते बरोबर आहे.
आणि ही गोष्ट मला वाटतं माझ्या माता भगिनींच्या लक्षात येईल आणि त्या दृष्टीनं त्या जागृत होतील. बरं, आता याबद्दल तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.